खाजगी शिकवणी संचालक अविनाश चव्हाण यांचा काल रात्री खून झाला. आज सकाळी त्यांच्या प्रेताचं विच्छेदन करण्यात आलं. मात्र अद्यापर्यंत त्याचं प्रेत त्याच्या नातलगांनी ताब्यात घेतलेलं नाही. चव्हाण यांच्या भावांनी केलेल्या तक्रारीमध्ये चौघांची संशयित म्हणून नावं घेतलेली आहेत. त्यात आहेत पप्पू धोत्रे, अभय साळुंके, मोटेगावकर आणि कुणीतरी चौगुले. या चौघांना जोपर्यंत ताब्यात घेतलं जात नाही तोपर्यंत अविनाश चव्हाण यांचं प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही असा पवित्रा या मंडळीने घेतल्यामुळं मोठा पेच निर्माण झाला आहे. आज दिवसभर हजारो लोकांनी या ठिकाणी गर्दी केली होती. सरकारी दवाखान्याच्या पाठीमागं असलेल्या शवविच्छेदन गृहाच्या बाहेर हे लोक थांबून होते. त्यांना पोलिसांनी अनेक प्रकारे समजावून सांगितलं, आम्ही या तपासासाठी 6 पथकं पाठवलेली आहेत, ही पथकं काम करीत आहेत, आम्ही कुठल्या ना कुठल्या स्थितीत आरोपींना पकडू आणि त्यांच्यावरती कारवाई करू असं वारंवार सांगून सुद्धा हे लोक ऐकायला तयार नव्हते. इथं उपस्थित असलेल्या अविनाश चव्हाणच्या नातलगामध्ये आणि जवळच्या व्यक्तीमध्ये असा एकही माणूस कुणी आढळला नाही की ज्याचं हे लोक ऐकतील. या सर्वांचं म्हणणं शेवटी असं ठरलं की यांच्या समाजाचे जे अध्यक्ष आहेत ते मुंबईला असतात, त्यांचं नाव विजय चौगुले आहेत, ते जोपर्यंत लातूरमध्ये येत नाहीत, यावरती तोडगा काढत नाहीत, तोपर्यंत आम्ही या प्रेतावरती अंत्यसंस्कार करणार नाहीत. लातूरचे बडे पोलीस अधिकारी DYSP Himmat Jadhav, Gajanan Bhatlawande, Sunil Nagargoje, काही महिला पोलीस, काही राखीव पोलीस, एवढी सगळी मंडळी तैनात होती, तरीसुद्धा कुणीच कुणाचं ऐकायला तयार नव्हतं. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट चांगली की सगळ्यांच्या भावना तीव्र असताना सुद्धा कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. आता सर्वजण चौगुले मुंबईवरून केव्हा येतात याची वाट बघतायत आणि चौगुले आल्यानंतर अविनाश चव्हाण यांच्या प्रेतावरती अंत्यसंस्कार होऊ शकतील. पण याला किती वेळ लागेल हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळं पोलिसांनी आता सरकारी दवाखान्याच्या आवारामध्ये तंबू मागवलेत आणि या तंबूमध्ये हे पोलीस अधिकारी रात्रभर थांबतील, आराम करतील, पहारा देतील.
लातूरमध्ये अशा घटना अनेकदा घडल्या आहेत, पण काही तासामध्ये, 4-5 तासामध्ये लोकांनी ते प्रेत ताब्यात घेतलेलं आहे आणि ते संस्कार केलेले आहेत. पण ही पहिली वेळ आहे की आज सकाळी 11 वाजल्यापासून आत्ता रात्री 8:30 वाजेपर्यंत या लोकांनी अविनाश चव्हाणचं प्रेत ताब्यात घेतलेलं नाही. कॅमेरामन किशोर पुरकुर्तेसह रवींद्र जगताप, आज लातूर.
सेवा केली. आज तुम्ही आम्हाला तुमच्यासारख्या लोकांच्याकडून आम्ही शिकतो, तुमच्यासारख्या लोकांच्याकडून आम्ही शिकतो.
अरे
मला वाटतंय बरं का, सर्व माणसांनी एक गोष्ट लक्षात घ्या. बघा, हा पोलीस बॉयज म्हणजे आमचा पोरगा, आणि जर आपण असंच बसून राहिलो तर मार्ग नाही निघणार. आपल्याला न्याय द्यायचा आहे.
आता ही मंदिर पुरा फुटलं शिक्षा नाही करू शांत करू काय करायचं नाही. काय घंटे गावातल्या मंदी आता वस्तू पुरा मंदी शांत करू कसं घंटे घंटेला का विचारलं जरा.